नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे पुणे का टेम्पोवाला AJIT DADA या ब्लॉगमध्ये. आणि दोस्तांनो, मित्रांनो, आज ना जबरदस्त जबरदस्त एक खुशखबर आहे की आपल्याला लोणावळ्याची ट्रिप आलेली आहे आउट स्टेशन, आणि ते पण प्रायव्हेट. आणि प्लस आपल्याला आणखी एक त्याच्यामध्ये भाडं भेटलेलं आहे लोणावळ्याचंच. दोन्ही लोकेशन ड्रॉप लोकेशन बरोबर जवळजवळ आहेत, लोणावळ्यामध्ये सोडायचं आहे आणि दोन्ही पिकअप मी केलेले आहेत. आणि इतकी गडबड झालेली ना, कारण दोन्ही कस्टमरला मॅनेज करणं म्हणजे खूप चॅलेंज आहे, खूप चॅलेंज. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इतका खतरनाक होणार आहे, इतका इंटरेस्टिंग होणार आहे. स्टार्टिंगपासून ते एंडिंगपर्यंत पूर्ण ब्लॉग बघा विदाउट स्किप करता. तर चला मित्रांनो, लवकर पोचूया आपण लोणावळ्याला. तर मित्रांनो, मी सकाळी शूट काय केला नाही, कारण मला इतकं अर्जन्सी होती ना, कारण मी काल गेलो होतो सासवडला, ते मटेरियल मी घेऊन आलो होतो इकडं वडगाव शिंदेला खाली करायचं होतं आणि परत मला तिथनं भरून परत मला खर्डीला भरायचं होतं. त्यामुळं इतकी गडबड होती ना सकाळी, खूप म्हणजे खूप भयंकर. त्यामुळं मी सकाळचा काय शूट केला नाही, डायरेक्ट आता गाडी लोड केली, पिकअप केलं आणि मग मी शूट करतोय. आणि आपलं नशीब असं आहे ना मित्रांनो की ट्रॅफिकचं विचारायलाच नको. पुण्यामध्ये म्हणजे ट्रॅफिक इतकी वाढलेलं आहे, माणसांपेक्षा डबल गाड्या झालेल्या आहेत. आणि रस्त्यामध्ये असं म्हणजे शेळ्या मेंढऱ्या चालल्यासारखं असं आदनमधनं चालणार एक्सपर्ट लोक आहेत. आणि आपल्याला लवकर पोचायचं आहे का, आता कसं करू काय करू, खरं पोचू आपण. चला मित्रांनो, लवकरात लवकर पोचूया आपण, कारण दोन भाडे आहेत, कारण नाही तर दोन्ही भाड्यांमध्ये ना काय सांगायचं तुम्हाला, तिथं गेल्यावर कळलंच तुम्हाला. आपलं इतकं चांगलं जिथं जाईल तिथं सिग्नल ना पटदिशी सुटतोय, सिग्नलला पोचल्या पोचल्या. चला काय होते बघूया आपण, काय होते काय नाही. पटापटा पोचायचं आहे, 12 वाजून गेलेत, 1 वाजेपर्यंत लोणावळ्यात पोचायचं आहे आपल्याला एका तासात. बघू काय होते काय नाही. मी तर प्रयत्न करतोय, पण आता गाडी तर समोरच्या गाड्यांना तर आपण साईड न करू शकत नाही ना हाताने. हां आप्पा थांब जरा रे, साईड मला जायचंय. टेम्पोवाले सहकार्य करतात ते, ट्रॅफिकवाले अण्णा इकडं बघते ते मोबाईल हातात आहे म्हणून. तर पावती करू नका द्यावा, दोन भाडे आजच भेटलेत आम्हाला. चला.
तर मित्रांनो, हे एक मटेरियल आहे, हे आपण इथं दिलेलं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण लोणावळ्यात पोचलेलं आहे. एक ड्रॉप झालेला आहे, आता दुसरा ड्रॉप आपल्याला करायसाठी आपण निघालेला आहे. तर चला आपण लवकरात लवकर पोहोचू. आता 5 किलोमीटर आपला दुसरा ड्रॉप लोकेशन राहिलेला आहे. इथं पण ट्रॅफिक आहे, तर चला. तर मित्रांनो, कस्टमर मॅनेज करणं म्हणजे जोक नाही. एका भाड्यात दोन भाडं आणणं म्हणजे जवळजवळ तो जुगार खेळण्यासारखाच आहे, जुगार खेळण्यासारखाच. पण त्यामध्ये पण एक स्किल असतं, कस्टमरला कसं हँडल करायचं ते हँडल करता आलं पाहिजे. जर हँडल करता आलं तुम्हाला तर तुम्ही ते सगळं व्यवस्थित तुम्ही भाडं मारू शकता. आणि त्या पद्धतीने मीही केलेलं आहे. त्या आता जिथं आपल्याला आपण प्लेटा सोडल्या त्या कस्टमरला खूप अर्जंट होतं, कारण 12 वाजता त्यांना प्लेटा पाहिजे होत्या. आपल्याला पोचता पोचता त्या जवळजवळ 1:30 वाजले, कारण आपण 12 वाजता आपण पुण्यामध्ये होतो, पुण्यामधून निघालेलो होतो. 1.5 तासामध्ये लोणावळ्यामध्ये पोहोचणं म्हणजे not a joke, ते पण ट्रॅफिकमध्ये, भयंकर ट्रॅफिक होतं. तर चला मित्रांनो, आता दुसऱ्या लोकेशनला पोहोचू. दुसऱ्या लोकेशनचं काय गडबड नाही आहे, पण तरी पण आता पोहोचू. 5 किलोमीटर राहिलेलं आहे, ते मटेरियल देऊ आणि आपण निघू रिटर्न. आणि आज आता टेन्शन काहीच नाही मित्रांनो, बग्गळ बग्गळ म्हणजे चिकार पैसा झाला, चिकार म्हणजे काय शेवटच आज झालेला आहे. त्यामुळं चला. तर मित्रांनो, कस्टमरला हँडल करता करताना माझं डोकं इतकं दुखायला लागलं आहे ना, भयंकर डोकं दुखायला लागलं. त्यामध्ये ट्रॅफिक, बापरे बाप, विचारायचं नको. कारण मी कस्टमरला ऑलरेडी पुण्यात असतानाच मी बोललो की सर ट्रॅफिक खूप आहे, त्यामुळे मला उशीर होणार आहे. आणि असं करत करत मी किलोमीटर मॅच करण्याचा प्रयत्न करत होतो आणि नेमकं पुढं आल्याच्यानंतर सोमाटण्या फाट्याला आल्याच्यानंतर नेमकं ट्रॅफिक आणि फोनवर फोन, इतके फोन, बाप रे बाप, पार्टीचे फोन, त्या कस्टमरचे फोन, त्यातले आमच्या घरातले फोन, डोकं दुखायला लागलं. आता मी ही गोळी घेतो, त्याशिवाय मला आता चेन पडायचं नाही, कारण मला आता गाडी चालवायला नको वाटायला लागलं. कारण डोकं दुखायला लागलं ना तर गाडी चालवण्यात मजा येत नाही. पण आज मजा आली, मजा आली. कारण असली भाडे मारायला ना खूप खूप कमी असे भाडे येतात, जे असे भाडे येतात नाही का, भाड्यामध्ये भाडं. कारण काय तर आपण जिथं पहिलं जिथं आपण दुसरं पिकअप केलेलं आहे ना, पहिलं आपण इव्हेंटवाल्यांचं का मटेरियल घेतलं होतं प्लेटा, आणि जे सेकंड मटेरियल घेतलं होतं ना त्यांचं फुल भाडं आहे. त्यांना माहिती नाही आपण हे मटेरियल घेऊन आलेलो. तर ते ब्लॉग जेव्हा बघतील ना तेव्हा त्यांना लक्षात येईल की बाबा जे आपण सेकंड बॉक्स घेतलेले आहेत ना त्यांना माहिती नाही, ते फुल लोडचं फुल लोड असलेली पार्टी आहे, म्हणजे फुल भाड असलेलं पार्टी आहे, त्यांना माहीत नाही आपण हा लोड घेऊन आलेलो आहे. तर जेव्हा ते त्यांना कळलं, म्हणजे ते ब्लॉग बघतात आपले, त्यांना समजलंच की आज अजितनं काय केलं काय नाही. खरं टेन्शन नाही की हा ब्लॉग उद्या जाईल, आपलं भाडं मारून आजच होईल, त्यामुळे काय टेन्शन नाही. आणि हे चालतं, या गोष्टी कराव्या लागतात या ट्रान्सपोर्ट लाईनमध्ये.
गोळी खाल्ली. आता एक 5-10 मिनिटानंतर ना डोकं दुखायचं जरा बंद होईल. आता हे जाऊन पहिलं बॉक्स देतो. 2च किलोमीटर राहिलेलं आहे, म्हणजे थोडं रेस्ट करू कुठेतरी आणि रेस्ट करून मग निघू आपण. तर चला. तर मित्रांनो, दुसरं ड्रॉप लोकेशन आपलं इथं आहे. हे हॉटेल आहे, इथं आपल्याला सोडायचं आहे मटेरियल. बघूया आता काय कसं आहे इथं मटेरियल. तर मित्रांनो, अशा प्रकारे हॉटेल आहे, मस्त व्ह्यू आहे इकडे डोंगराकडेला. तर मित्रांनो, गाडी आपली इथं पण खाली झालेली आहे. इथं काय खाली करताना शूट केलं नाही, कारण हॉटेलमध्ये होतं, मोठं हॉटेल आहे, 5 स्टार हॉटेल आहे, त्यामुळे शूट करणं इथं अलाउड नाही आहे. तरी पण थोडंफार शूट घेतलं आहे मी बाहेर येताना, पण काय टेन्शन नाही. आता डोकं दुखायचं पण थोडंसं जरा कमी झालेलं आहे. 5-10 मिनटामध्ये ते पण पूर्ण दुखायचं बंद होऊन जाईल. तर थोडं उशीर थांबू, पेमेंट घेऊ आणि डायरेक्ट पुणे कल्टी. तर मित्रांनो, पुण्यामध्ये आपण पोचलेलो आहे. आता थोडंसं काय तर खाऊया. आज उपास आहे, बघूया उपासाचं काय भेटतंय. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथंच एंड करत आहे, संपत आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की काल आपण जे भाडं घेऊन गेलो होतो लोणावळ्याला, आज हे नेक्स्ट डे शूट करतो आहे. तर काल आपण जे भाडं घेऊन गेलो होतो ते आपण दोन मटेरियल घेऊन गेलो होतो. एक फुल भाडं होतं आणि एक पार्ट लोड होता. जे आपण जे इव्हेंटवाल्यांचं जे प्लेटा जे घेऊन गेलो होतो ते पार्ट लोड होतं, त्याचे आपण घेतले 2000 रुपये. आणि जे आपण बॉक्सेस घेऊन गेलो होतो त्याचं आपण भाडं घेतलं होतं 4000 रुपये. म्हणजे टोटल आपलं 6000 रुपये आपल्याला भाडं भेटलं. आणि आपला टोटल खर्च आला आपल्याला 800 रुपये. 600 रुपयाचं डिझेल गेलं आणि 200 रुपयाचा टोल गेला. पहिलं थोडंसं डिझेल शिल्लक असेल त्यामुळे जास्त डिझेल नाही लागलं. टाकी फुल 600मध्ये झाली आणि 200चा टोल. म्हणजे आपलं नेट प्रॉफिट आहे 3200 रुपये. सॉरी 3000 नाही, 6000मधले आपले समजा 800 रुपये जर केले तर 5200 रुपये आपलं नेट प्रॉफिट आहे आपलं कालचं, 5200. तर चला मित्रांनो, की मला खात्री आहे की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल बटन ऑलवर सेट करून ठेवा, ताकी येणारे सारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदा येतील. आणि माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांपर्यंत, ड्रायव्हर मित्रांपर्यंत, आपल्या फॅमिलीमध्ये, मित्रांमध्ये सगळ्यांना माझा व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त, ताकी आपले चॅनल लवकरात लवकर ग्रोथ होईल आणि सगळ्यांना आपली जे रेग्युलर आपली माहिती असते ते भेटत जाईल. तर चला मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.